नमस्कार. आज आपण अशा कृतीबद्दल बोलणार आहोत जी काही लोकांना जुनाट वाटते, तर काहींना अंधश्रद्धा आणि काहींना तर अपमानासारखी वाटते. ती कृती म्हणजे चरणस्पर्श. आजच्या काळात अनेक जण म्हणतात, आदर मनात असायला पाहिजे, कृतीत कशाला? मी पाया पडणार नाही, ही गुलामगिरी आहे. पण प्रश्न असा आहे की खरंच चरणस्पर्श म्हणजे गुलामगिरी आहे का, की आपण त्याचा अर्थच विसरलो आहोत? आज या व्हिडिओमध्ये आपण चरणस्पर्शाचा धार्मिक नाही, भावनिक नाही, तर वैज्ञानिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अर्थ समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चरणस्पर्श म्हणजे कोणाचं श्रेष्ठत्व मान्य करणं नाही, तर आपली लहानपणाची जाणीव ठेवणं. भारतीय संस्कृतीत डोकं म्हणजे अहंकाराचं स्थान आणि पाय म्हणजे नम्रतेचं. जेव्हा आपण कोणाच्या तरी पाया पडतो तेव्हा आपण असं म्हणत असतो, माझं ज्ञान, माझं वय, माझा अनुभव तुमच्यापेक्षा मोठा नाही. ही कृती बाहेरून लहान वाटते, पण आतून माणसाला मोठं करते. आता आपण भावनांपासून दूर जाऊन विज्ञानाकडे वळूया. मानवी शरीराच्या पायांच्या तळव्यामध्ये मज्जातंतूची असंख्य केंद्रे असतात. हे तंतू थेट मेंदूशी जोडलेले असतात. जेव्हा आपण वडीलधाऱ्यांच्या पायांना स्पर्श करतो तेव्हा आपल्या शरीरात शांततेची प्रतिक्रिया सुरू होते. मनाचा ताण कमी होतो, श्वासोच्छवास स्थिर होतो, मेंदू अधिक शांततेकडे वळतो. याला शरीरशास्त्रात शांतता निर्माण करणारी प्रक्रिया मानलं जातं. दुसरी गोष्ट, वडीलधारी व्यक्ती आयुष्यभर चाललेली असते. त्यांच्या आयुष्यात स्थैर्य असतं, अनुभव असतो. जेव्हा आपण त्यांच्या पायांना स्पर्श करतो तेव्हा आपण जमिनीशी जोडले जातो. मन हवेत उडत नाही, ते जमिनीवर येतं. आजच्या काळात अस्थिरता, अहंकार याचं मुख्य कारण म्हणजे माणूस जमिनीपासून तुटलेला आहे. चरणस्पर्श माणसाला पुन्हा जमिनीशी जोडतो. मानसशास्त्र सांगतं, नम्रतेची कृती केल्याने माणसाचं मन मोकळं होतं. जो व्यक्ती वाकू शकत नाही तो आयुष्यभर तुटत असतो. चरणस्पर्श केल्यावर मनात कृतज्ञता निर्माण होते आणि कृतज्ञ माणूस कधीही रिकामा नसतो. अहंकाराने माणूस उंच दिसतो पण एकटा पडतो. नम्रतेने माणूस वाकतो, पण तो सर्वांशी जोडलेला असतो. आता इतिहासाकडे वळूया. वैदिक काळात राजेसुद्धा ऋषींच्या पाया पडायचे, कारण सत्ता ही ज्ञानापेक्षा लहान मानली जायची. गुरु शिष्य परंपरेत चरणस्पर्श हा शिक्षणाचा पहिला धडा मानला जायचा. तुझं डोकं रिकामं कर, मगच ज्ञान भरणार. रामायणात राम वडीलधाऱ्यांचा आदर करतात. महाभारतात कृष्ण गुरूंच्या चरणी नतमस्तक होतात. छत्रपती शिवाजी महाराज आई जिजाऊंच्या चरणी वाकतात. हे लोक कमकुवत होते का? नाही, ते महान होते म्हणून ते वाकले. भारतीय संस्कृती कधीच माणसाला तोडायला शिकवत नाही, ती जोडायला शिकवते. चरणस्पर्श म्हणजे वयाचा आदर, अनुभवाचा सन्मान आणि परंपरेची आठवण. ही अंधश्रद्धा नाही, ही शिस्त आहे. ज्या संस्कृतीत वडीलधाऱ्यांना नमस्कार केला जातो, त्या संस्कृतीतली मुलं कधीही भरकटत नाही. आज अनेकांना चरणस्पर्श का नकोसा वाटतो? कारण मी कोणाच्याही खाली नाही ही भावना अहंकारातून येते. आदर मागावा लागत नाही, तो दिला जातो. वडीलधाऱ्यांचा अनुभव हा आपोआप आलेला वारसा असतो. चरणस्पर्श ही कृती नाही, तो विचार आहे. ही गुलामगिरी नाही, ही शहाणपणाची खूण आहे. ज्या संस्कृतीत पायांना स्पर्श करून ज्ञान घेतलं जातं, त्या संस्कृतीत माणसं कधीच लहान होत नाही, ती उंच होतात. वाकायला शिका, तुटणार नाही, अजून मजबूत व्हाल. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.